नमस्कार मंडळी, मला आज ह्या विषयावर बोलायचं आहे की कोणत्याही गोष्टीचा अतिरेक चांगला नाही, नाही का? काय झालं मध्यंतरी आता देवीचं नवरात्र होतं, तर बऱ्याच महिला काही पुरुष पण नवरात्र करतात, उपवास करतात. देवीचं नवरात्र धरायचं म्हणून ते नवरात्र करतात, ठीक आहे. पण हे पण बघितलं पाहिजे ना की आपल्याला काय सहन होईल, किती सहन होईल. काय झाले आता नवरात्र झाले, 9 दिवस सतत ते वातूळ खाण्यात आले, तर बऱ्याच जणांच्या तब्येती बिघडल्याचं ऐकायला येतं. आणि काही काहींचा तर खूप अतिरेक असतो की पायात चप्पलच घालायची नाही, कॉटवर उंचावर झोपायचं नाही किंवा काहीच नाही, निरंकार करायचे. तर हे खूप अतिच होतं नाही का. आता पायात चप्पल नाही घालायची, आता पूर्वीसारखे कणखर लोकं पण राहिले नाही, पूर्वीसारखं खाणं पण राहिलं नाही. तर हे प्रत्येकाच्या शरीराला सहन होईल असंही नाही. तर आपल्या शरीराची कुवत काय यानुसारच कोणती गोष्ट केली पाहिजे ना. आणि मला एक सांगा, उपवास करून काय देवदेवता प्रसन्न होत नाही, देवालाही नाही आवडणार तुमच्या शरीराला त्रास देऊन तुम्ही त्याची भक्ती केलेली. देव काय म्हणतो की तू तुझं तुला पण जप आणि वेळ मिळेल ती माझं नामस्मरण घे किंवा मला ज्या आवडतात त्या गोष्टी कर. पण आपण नेमकं उलटं करतो की देव प्रसन्न होण्यासाठी एवढं स्वतःलाच छळून घेतो ना की ते कुठंतरी मग नंतर ते प्रकृतीसाठी खूप घातक होतं. तर मला आज हेच सांगायचं की बऱ्याचशा महिलांच्या आता ऐकायला तर तक्रारी की बाई माझं पोट दुखतंय, कुणाचं पोट खराब झालं, कुणाला अशक्तपणा आला, कुणाला चक्कर आली. आता तर मी काल मला 2-4 महिला भेटल्या तर त्या म्हणे की अहो तुम्हाला माहीत झालं का, एका महिलेनं निरंकार उपवास धरले तर म्हणे तिच्या शरीरात इतकं म्हणजे पाणीच नाही राहिलं आणि अन्न नसल्यामुळे तिचे आतडे कातडे पोटाला वगैरे चिटकून गेले आणि मग नंतर ती एक्सपायर झाली. आणि हे असं ऐकलं ना की खूप मन हळहळतं की अरे कसं लोकांना कळत नाही की आपण एवढा शरीरावर पण अत्याचार नाही करायला पाहिजे ना. देवाने एवढं सुंदर शरीर दिलं तर त्याच्यावर अत्याचार का करायचा एवढा. आणि उपवासाचा खरा अर्थ काय की तुम्ही लंघन करा, पण ते किती एक दिवस 2 दिवस, आणि पूर्ण ज्या शरीराला आहे आपल्या तर ती विश्रांती द्या, आतले जे फंक्शन आहे त्याला विश्रांती द्या, तो खरा उपवास असतो. पण आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये उपवासाच्या नावाखाली अनेक विविध पदार्थ काय काय खाल्ले जातात, हे होतात, जे शरीराला त्याची पचवायची सवय पण नसते आणि ते आपल्याला पचत पण नाही. आणि मग त्याच्यानंतर कालांतराने वात प्रकोप होतो, कफ प्रकोप होतो, पित्त प्रकोप होतो आणि मग तब्येती खराब होऊन जातात. तर आपल्याला जे सोसेल तेच आपण केलं पाहिजे की नाही. तर पण नाही ऐकत लोकं. एवढं एवढं पण नाही आहारी जायचं की आपल्याला फार जीवाला मुकावं लागेल किंवा आपली तब्येतच पूर्ण ढासळून जाईल. आता जे ज्येष्ठ मंडळी झाले 50 नंतरच्या मंडळांनी उपवास तपास वगैरे या भानगडीत पडलंच नाही पाहिजे. तुमचा जो नित्य आहार आहे, सात्विक आहार आहे, तेच तुम्ही केलं पाहिजे. आणि वयोमानानुसार किती खायचं, कोणतं खायचं, काय खायचं आणि आपल्या शरीराची आपल्याला माहिती असायला पाहिजे की आपले शरीर काय ॲक्सेप्ट करतं आणि काय नाकारतं. त्यानुसार आपण शरीराला दिलं तर आपले आरोग्य पण चांगलं राहतं. तुम्हाला काय वाटतं मंडळी? नक्की कमेंट करा.